नमस्कार. आज जाऊया ओळ्या मच्छीसाठी प्रसिद्ध असलेल्या नायगाव मच्छी मार्केटला. तेथील मासलीचा लिलाव पाहायचा असेल तसेच मार्केट बद्दलचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर व्हिडिओ लास्ट पर्यंत पहा. नायगाव मच्छी मार्केटला येण्यासाठी तुम्हाला पश्चिम रेल्वे स्थानकाच्या नायगाव स्टेशनला यावं लागेल. तेथून रिक्षा करून तुम्ही मार्केट जवळ पोहोचू शकता. नायगाव हे वसईमधील ओळ्या मच्छीचं सुप्रसिद्ध मच्छी मार्केट आहे. रविवार आणि गुरुवार सोडून हा बाजार आठवड्यातून पाच दिवस भरतो. शक्यतो मार्केट संध्याकाळीच चालू होते. मार्केट चालू होण्याचा टाइम फिक्स नाही. मच्छी मार्केटमध्ये तेथील स्थानिक लोकांच्या पेढ्या आहेत. त्या पेढ्यांवर अर्नाळा, वसई, खोचिवडे, उत्तन, सातपाटी, गुजरात अशा भरपूर बंदरातून मच्छी येते. ती मच्छी लिलाव पद्धतीने विक्री केली जाते. व्हिडिओत तुम्ही बघत असतील हे मच्छीचे वाट, मच्छीचे पूर्ण टप यांचा लिलाव होतो. चला तर लिलाव कसा होतो तो बघा. नायगाव मच्छी मार्केटमध्ये तुम्हाला सर्व प्रकारची मच्छी मिळेल. होलसेल मार्केट बंद झाल्यावर बाजूलाच गावातील कोळी भगिनी मच्छी विकतात. चला तर आता इतिहास जाणून घेऊया. नायगाव कोळीवाड्याचं एकेकाळी नागाव हे नाव होतं. एकोणीसशे सत्तेचाळीस साली देशाला स्वातंत्र्य मिळालं. त्याच एकोणीसशे सत्तेचाळीस साली येथे पहिली मच्छीमार सोसायटी स्थापन झाली. काही वर्षानंतर येथील कोळी भगिनी येथे मच्छी विकत असे. येथील फ्रेश मच्छी घेण्यासाठी गावाबाहेरून लोक यायला लागली. त्याची व्याप्ती इतकी वाढली की हळूहळू सर्व बंदरातून मच्छी विक्रीसाठी नायगाव मार्केटला आणू लागले. नंतर इथे होलसेल पद्धतीने मच्छी विक्री करू लागली. नायगाव मच्छी मार्केट आणि त्यामागील त्याचा इतिहास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.